हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मराठमोळ्या पद्धतीने पिठलं भाकरी. तर कोणाकोणाला आवडतीये तर कमेंट करून नक्की सांगा. एकदम पारंपरिक पद्धतीने मी बनवलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक 2 चमचे जिरे घेतलेले आहेत आणि इथं लसूण पण घेतला आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्सरमधून बारीक करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलं आहे. मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर इथे आपल्याला 2 छोट्या साईजचे कांदे चिरून घ्यायचे आहेत. ते ताटामध्ये मी 1 वाटी बेसन काढून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. बेसन घेतलं होतं की नाही, ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं नाही. आपल्याला ह्यामध्ये गार पाणी ओतायचं आणि हे ज्या बेसनच्या गाठी आहेत त्या फोडायच्या आहेत व्यवस्थित. तर बघा, मी अशा पद्धतीने आपल्या बेसनच्या गाठी फोडून घेतल्या आहेत. म्हणजे मिक्स असं व्यवस्थित पातळ करून घेतलंय, अशा कन्सिस्टंटनी घेतलंय बघा. ते आपली कढई गरम झालेली आहे. आपण जी बारीक चिरून घेतलेले कांदे होते 2, ती यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं लालसर कांदा भाजून द्यायचा आहे. मध्ये जोपर्यंत कांदा आपला सोनेरी रंग येत नाही कांद्याला तोपर्यंत तेल टाकायचं नाही. आपण तेल टाकलं तर कांदा पटकन भाजत नाही. अशा पद्धतीने मी आधी कांदा भाजून घेतला आणि नंतर यामध्ये आपल्याला तेल ओतायचं आहे. एक 3 चमचे मी तेल ओतून घेतलं. आता अजून थोडासा तेलामध्ये कांदा तळून द्यायचा आहे. जर अजून थोडासा लालसर दिसायला लागला मग आपण बाकीचं साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊ. अशा पद्धतीने आपण कांदा तळून घेतला व्यवस्थित. आपण जे आता मिरचीचं वाटण बारीक केलं होतं ना, तर ते यामध्ये घालूया आपण. आता वरून जिरी ह्याच्यामध्ये ॲड करायची काही गरज नाही आहे, कारण आपण बारीक करतानाच जिरी, कांदा, सॉरी जिरी, लसूण आणि मिरची बारीक केली होती. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय.
मिरचीचा कच्चेपणा पूर्णपणे घालवायचा आपल्याला. तर बघा व्यवस्थित अशी मिरची तळली गेली आपली. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं. एक अर्धा चमचा हळदी टाकून घ्यायची. गॅस लो ठेवायचा आहे, कारण आपण जे मसाले टाकणार आहोत ते मसाले करपू नये, त्यासाठी आपल्याला गॅस लो ठेवायचा आहे. आता आपल्या आवडीचे जे मसाले आहेत की नाही ते सर्व मसाले एक एक अर्धा अर्धा चमचा, छोटा अर्धा अर्धा चमचा त्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या बेसनला पिठल्याला खूप छान टेस्ट येते. मी एकच मसाला टाकून घेतला ह्याच्यामध्ये, सुहाना मसाला खूप छान लागतो टेस्टला, तुम्ही एकदा नक्की टाकून बघा. असे मसाले आपले तळले गेलेले आहेत. आता आपण जे मगाशी पीठ बेसनाचं पीठ आपण जे पाण्यामध्ये हे करून घेतलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. आता गरम पाणी आपण ह्याच्यासाठी केलं होतं की ह्याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. जर आपण थंड पाणी घातलं तर आपल्या भाजीची किंवा आपण काहीही बनवत असेल, कोणतीही भाजी बनवत असेल तर गरम पाणीच ॲड करायचं. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पळीनं आपण गाठी फोडून घ्यायच्या ह्याच्यात. आता थोडंसं अजून पाणी ओतून घ्यायचं आहे, गरमच पाणी आहे, थंड पाणी बिलकुल आपल्याला ओतायचं नाही ह्याच्यामध्ये. लागेल तसं तुम्हाला पाणी ओता, घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला एकदा उकळी येईपर्यंत असंच ठेवायचं आहे आणि उकळी आल्यानंतर एक 15 मिनिट आपल्याला हे पिठलं शिजून द्यायचं आहे मंद गॅसवरती. बघू शिजल्यानंतर आपण कसं दिसतंय ते. मीठ पण टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये, तर चवीनुसार मीठ टाकायचंय.
मिक्स करून घ्यायचं आणि 15 मिनटं सोडून द्यायचं याला शिजायला. बघा, 15 मिनिट झालेले आहेत आणि आपलं बेसन रेडी आहे. बघा, मस्त झणझणीत झालेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुमचंही बेसन कसं झालं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. सोबत असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईबही करा. तर लवकरच भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.